कुठे याची याची नाही मित्रांनो, स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, <laughs> सोम आलाय, सोम आलाय कुठे माहिती मुंबईला गाडी डबक्यातलं मासं पकडतोय आणि एक मासा भेटलाय बघा. काय गे हा कुठलं नाव काय याचं?
बोललो ना इथे
काय माहिती.
काय माहिती. अरे ह्याच्यात ह्याच्यातलेच मोठे मासे आहेत.
पकड त्याला, पकड पकड, थांब ना, नाही खाल्ला नाही खाल्ला नाही. हा लागला लागला लागला.
हो ना तुला
अरे यार जा जा, नको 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 नको, मरू दे मरू दे, तू मरू दे, जाऊन दे जाऊन दे, आपल्याला हे नाही करायची.
परत टाकलास परत येईल तो.
अरे जाऊन दे.
हो रे हो रे.
हे बघ हे बघ हे बघ, हे सगळ्यांनी गोळा कर, सगळ्या गोळा कर.
नाही नाही, मी इथंच बघणार.
बरा आहे रे तुझा. उगाच तिकडं मारायला गेलो होतो.
परत येशील तर तो दुसरा स्पॉट पण ट्राय कर.
छोटा लावायचा ना, छोटा लावायचा ना.
धरतोय थांब.
हा बघ बघ, भेटला भेटला एक. नाही नाही तोंडात नाही घेत रे,
खूप मोठा
छोटा लाव ना. तू ट्रिक विसरला वाटते. गणपतीच्या कोंडीवर आला. उगाच तिकडं मजा गेली.
कुठे खा खाडी आहे इथे ही
त्या ब्रिज ब्रिज खाली गेलो होतो.
ब्रिजच्या खाली
हा
या वाहत्याच्या तुला काय नाही मिळणार.
बरं झालं इकडं आलो. बघ काहीतरी भेटलं माझं मुंबईचं. नाही रे तोंडात काय घेत नाही,
तो खडबडला बघत नाही एवढ्या तिथं. त्याने सांगितलं, सांगून ठेवला येऊ नका इथे.
येऊ नका इकडं, तो बेकार आहेत पोहार. हा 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 सावकाश घे सावकाश घे.
ती ऍड कर.
ऍड कर. ह्या कोणता आहे?
सेमच आहेत ते.
ना, हा वेगळा वाटतो.
नाही नाही, हा जरा कलर वेगळा आहे बघ.
हा
काढ चल, टाइम नको.
थांब काढतो.
काढ काढ.
ते खातील मासे.
खातात नाही.
मासा तुम तुझ्याकडे मासा आहे तो
मोठा आहे का मासा?
नाही नाही, माझा मासा छोटा आहे, मारून मारून करतो मी.
मोठा आहे काय?
हे मासे खातात म्हणजे इथली माणसं खातात.
हे खरखरीत आहे सो.
पण मोठे भेटत असतील, मोठे नाही.
अरे अजून मोठे, तू पुढे जाशील ना तर खूप मोठे आहेत, काटे आहेत त्याला.
आई मला काटे आहेत त्याला.
चान्स आहे ना कुठं.
काळिंद्र माहितीये? काळिंद्र आपली हा तेवढी भेटतात.
कालबुंडी कालबुंडी काय हे सोम काटे आहेत त्याला.
लास्ट टाइम एका माणसाने एवढं तांबूश एवढा मासा असा लाल कलरचा पकडलेला, पण वेगळा होता तो.
हा
मग अजून ट्राय करायचं असेल तर पुढे पण जाऊन ये रे.
हा आता जरा हौस यायला लागले.
बघतो.
उगत ते पीठ टाकलं मी. कोणता मासा काय माहित, वरती काटे आहे त्याच्या.
खाल्ला नाही.
हा हे बघ काटे बघ कसं उभ्या गेलं नाहीत. याला घेऊन जा धर. हा जाशील तेव्हा सांग. हा मी इथंच. छोटा लाव ना. हा खाता या खा नाही कंटाळलं. मुंह फेर कर गए भाई, उधर कुछ नहीं है. आगे डाल, आगे डाल,
अरे काय दगड आहे?
आगे डाल.
लाईटवाला भेटेल ना?
लाईट घंटा भेटतो.
पर्यात कधी पकडला नव्हता, तरी पकड.
वर तू, वर तू. असं ओ मोठा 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 भेंडी केवढा आहे तो. आम्हाला काटे असतात. केवढा बघ.
अरे काट तुझ्या घरी.
नाही वरती काटे आहेत.
थांब.
चौकास काढ. असं नको, असं नको.
हे बोमाटो या
जमाय हे कुठली प्रजाती रे? लागतं काय काटे लागतात. हे आपला बरा नाही
दगड. अहो मला फाडला ना.
बाबा. बघ बा आधीच.
वीज बीज त्याच्यात.
मग तेच म्हणतोय, बघ बा आधीच. कसला काय आहे काय माहित.
काढ काढ.
थांब त्याला दाखवत तरी धड.
मला उन्हात दाखवत दिसेल तर उलटा. हा
या धपक्यात मजा करतोय. मी तुला अजूनही मोठा वाटलाय, बाडू सारखा दिसतोय. थांब जरा थांब.
हाय मस्त आहे रे, चिलापी आहे ती.
ए तिला बी नाही रे.
सर्च कर, सर्च कर फोटो काढायला.
माझं पकडाय माझ्या नाही जाय बघून असं आहे. अरे थांब, तू फिरतोय बघ. हा असं असं जरा इकडं, असं इकडे. हा जबरदस्त काम बीट चल आपण द्यास
थांब थांब.
पीठ उघड टाक. मला पण मजा करायची आहे. थांब काय
मासं दाखव.
मासे बघ. नाही दिसणार.
हो इथे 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 दाखव, इथे दाखव. जागा बघ, टायफर डायफर
वासावर आहे. हा घे घे.
बार काय रे यार.
आता काय करणार, तोंडात घेतला ना त्यानं. हे घेऊन जा तू, घेऊन जा तू.
मिनिट. अरे चटणी कर.
नको रे बा. पर्यावला खावला एवढा मासा आहे. नाव काय काय माहित, बघाय हवं आधी कोण नाव. ते कंच्या गावचा रे तू?
बघ दगडी एवढा आहे. आम्ही तर थांब हा थांब सो दगडी एवढा आहे. काय नाव काय माहिती त्याचा, मजा करायची म्हणून घेतोय. मजा फिशिंगचा अनुभव करायला आलो मुंबईला. गावा का मोठसूट जातोच इकडं, बोललो जाऊया जरा जाऊन या. परवा गेलो होतो गावी ना, घरी घेऊन आलो होतो. आणि काय कोण काय लय मोठी नाही, एवढीच आहे. सोम पकडतो तिकडं, पिशवी भरली. मित्रांनो आहे ना आता आलोय परत, काल आलो त्या ठिकाणी आलोय आणि आपल्यासोबत आता भरपूर संख्या वाढलेली आहे. प्रणय आलाय, बाबू आहे, आप्पा आलाय विरारवरून.
विरारवर विरार
डोंबिवलीला मासं पडा आलेत, हसून हसून जीव जातो. मासं पडा आले. अरे तू बघूया किती भेटतात ते.
ठेव ठेव ठेव.
हे बघा मासं, काय नाव काय काय गाव काय माहित नाही त्यांचा, नुसतं पकडतोय. खाऊला आलोय मोठ्या खाडीत. खाडी नाही, खाडी त्या साईडला ते बघ ब्रिज, ट्रेन जाते इकडं भिवंडी. हाय काय तिकडे दोघं जण आहेत. हाय काय पायरव हाय तू तू अरे मोठा आहे रे.
अरे घरी टाकाय टाकलाय लगेच.
हा ना इकडं
काढतो मी
ही चिलापी आहेत वाटते. ह्या हा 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 वेगळा आहे जरा,
शेपटी काय?
ह्या शेपटीच नाही.
अरे शेपटी त्याचे खाल्लेले आहे ते.
टिबल शेफ्टीवाला आहे.
हम्म, नवीन मासा आहे. पालूया
नको
पाला घे ना.
तिकडे बघ पुढे.
टा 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 टा.
सोडला ना त्याने.
आपल्या तसंच केलं.
साड्यावर आलो होतो. काय नाव नाही कडवं ना आला. कुठे याची याची साड्यावर याची अरे मेल याची का बिलसोल एकदा माहिती आहे ना तुम्हाला घेतला होता.
हो, आली ती डायरेक्ट अंगावर.
बेकार आम्ही त्या गाड्या घेऊन.
मराठी शाळेत आपलं तोच सीन असायचा ना
हम्म
कोण बघताय का बघ, कोण बघताय का बघ आधी.
मराठी शाळेत. हा, दोघं जण दगडी घेऊन.
या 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 येते येते.
नाही, वय कधी होणार कधी?
कालपासून वयच घालतोय झाड.
हा,
याला आहे रे, याला वीस वीस
वीस वीस खायचा नाही.
बोराची झाडे कुठे आहेत माहिती काय? इथल्या बँड्राला आहेत.
रायगडला पण आहे
जवळ सांगितलं.
पेंढरा. काढ चल, चालू केले आता व्हिडिओ. एकतरी काढून दाखव बसून, कंटाळलो.
बस होते.
एक बस होईल आजचा, काहीतरी दाखवतो. पकडले तर राहून देत. कालचं फ्रीजमध्ये असतील ना?
हा हा, ते देऊन ते धुवलं फ्रीजमध्ये देऊन ठेव. हा, फ्रीजमध्ये ठेव.
या आली ट्रेन आली, ते वरती ट्रेन आहे, दिसणार ना आता. तो ब्रिज आहे. आबा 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 इथे टाक, इथे टाक.
येऊन टाक, येऊन टाक, तिथं जाऊन टाक.
थांब थांब थांब, पुढे गेला पुढे गेला पुढे गेला, तिथे गेला. हा भाव तिथेच आहे.
थांब रे थांब,
हा मेला आहे ना, बोलवला. थांब थांब, खाऊन दे. तू वरतो कशाला?
घाबरला तू चुतिया.
इथे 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 थांब.
थांब थांब.
तिथं ना टाक जा.
अनुभव नाही तिथं काय. हा सोम सोम खल्लान खल्लान असा असा
ते तवा फ्राय
तवा फ्राय.
तवा करताना आला मसाला.
मग तिथं पण हेच भेटत होते. एकच भेटला बा.
टाइम नको
काढ काढून घे चल.
अबं
हा थांब, हे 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 उडव, किटला उडव.
हो, दोन्ही पण आहेत रे.
थांब थांब, सांगू नको ना,
मला भोवतू नको, थांब जरा.
त्याच काढतो तोपर्यंत.
मोठं आहे रे, मोठं आहे.
कपडा फोन नको.
हं, हे बघ, हे बघ, हे- इथे इथे इथे, हे बघ, इथे या.
हा ये इथं बाहेर ये.
पावसाची गांड चौका घेत.
कोणी यार काय काडवी मागे जातो गांडी.
अरे तो तीन होते रे, बस लाईनच आहेत रे. हा टाक तिथं. हे काय?
थांब थांब.
आता खातेत खेळ.
हे बघ, ये ये ये, हा ये ये, जवळ ये.
या इकडे इकडे घेऊन ये.
पागेरांचा तो बरा होता. हा घेतला नाही ना.
सोडला त्याने बघितलं
अरे
भांडते.
मी खाली बसलो एवढा लक्षात ठेवा.
हो ए तिकडे नाही, बाहेर नेऊ नको, इकडे नाही, इकडे येऊ दे. मला लात मारतो एकदा. थांब थांब, मोठा आलाय.
हम्म. वा,
मी घेतो मोठा, थांब. आता मी काढणार मोठा.
केवढं मोठं.
ह्या बघ आला का, ह्या बघ.
हा तुझा काय विषय काय नक्की सांगा ते.
कंटाळला तो पाण्यात.
तर खा तरी.
खायतच नाही तो.
थांब, आता खाणार रे तो. त्याची मौत माझ्या हाती दिली.
पूर्ण तोंडात घेत नाही रे.
हम्म. आता तुला सवय झाली ना. हा वा.
सोहळा झाला साधा आप्पाचा.
काढ रे, काढ.